तर मंडळी, तुम्ही आता हे लाडू इथे बघता आहे, तर हे मी कशापासून बनवलेले आहे आणि ते आतून कसे दिसतात हे बघूया. तर बघा, आपला हा लाडू इतका मऊ आणि लुसलुशीत इथे दिसतो आहे. यात ना मी पाक टाकलेला आहे, ना दूध टाकलेलं आहे, ना मावा टाकलेला आहे, काहीच नाही टाकलेलं आहे मी यात. तर बघा, आता इथे गॅसवर आपल्याला घ्यायची आहे एक जाड बुडाची कढई. तर आता ही कढई मी इथे गॅसवर तापत ठेवलेली आहे आणि यात मी टाकणार आहे आता पाऊण वाटी साजूक तूप. तर तुम्ही इथे गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही तूप वापरू शकता. तर मी थोडं गाईचं आणि थोडं म्हशीचं असं दोघं तूप इथे घेतलेले आहे. आता हे आपलं तूप चांगलं तापल्यानंतर यात आपल्याला टाकायचं आहे 1 वाटी मैदा. तर इथे मी मैद्यापासून लाडू कसे बनवायचे हे तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकता. पण एक अशी रेसिपी आहे माझ्याजवळ की दिवाळीमध्ये आमच्या खानदेशमध्ये हे गव्हाच्या पिठापासून हे लाडू कसे बनवायचे, तर ही सुद्धा रेसिपी पुढे आणणार आहे. जर कोणाला ही रेसिपी पाहिजे असेल तर मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. मी ती रेसिपी दिवाळीच्या फराळामध्ये ते लाडू बनवण्यासाठी तुमच्यासाठी घेऊन येईल ते. तर आमच्याकडे खानदेशमध्ये ते लाडू नेहमी दिवाळीच्या वेळेस बनवतात. तर ते असतात गव्हाच्या पिठापासून बनवलेले. तर ती पिठी तयार करायला आम्हाला 2 दिवस लागतात. तर ती व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगा की आम्हाला ते व्हिडिओ बघायची आहे. तर बघा, आता इथे हा मैदा आपला चांगला भाजलेला आहे. म्हणजे हा आपल्याला चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि आपण जसा याला भाजत राहू तसं याला जास्त हे तूप सुटेल आणि हे तूप चांगलं सुटल्यावरच आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. तर बघा, आता आधी आपला मैदा हा जास्त होता आणि आता कमी झालेला आहे. तर यात मी टाकलेला आहे 2 चमचे मिल्क पावडर. तर बघा, ही मिल्क पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. आणि आता ही पावडर टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे चांगलं खरपूस इथे भाजून घ्यायचं आहे. कसं आहे, आपण जर हे मैदा जास्त नाही भाजला, चांगला खरपूस जर नाही भाजला तर या लाडूची चव चांगली लागत नाही. म्हणून आपल्याला हा मैदा इथे चांगला भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे 20 मिनिट हा मैदा गॅसवरती भाजलेला आहे. तर तो अतिशय छान असा माझा खरपूस भाजला गेलेला आहे. तर बघा, आता इथे मैद्याचा कलरसुद्धा आपला बदललेला आहे. म्हणजे हे आपलं जे मैद्याचं पीठ होतं तर हे छान आता इथे भाजलं गेलेलं आहे. तर या स्टेपला आपल्याला आता हे गॅस बंद करायचा आहे आणि आपलं हे भाजलेला जो मैदा आहे तो ताटात आपण काढून घेऊ, म्हणजे तो गार होईल. आणि तो गार झाल्यानंतर मग आपल्याला पुढे काय करायचं आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा, आता आपला हा मैदा इथे चांगला गार झालेला आहे. तर आता या स्टेपला आपल्याला थोडं काही याच्यामध्ये गाठी वगैरे झाल्या असतील तर ते आपल्याला अशा मोडून टाकायच्या आहे. तर बघा, अजून मी यात काहीच टाकलेलं नाही, फक्त एक अर्धा चमचा मी वेलची पूड टाकलेली होती.
तर बघा आता हा चांगला आपण जेवढं याला असं हातावर हात घेऊन जसं आपण रगडू तर याला जास्तीत जास्त तूप हे सुटतं. तर हे चांगलं आपलं असं मिक्स झाल्यानंतर आता आपण इथे एक वाटी मैदा घेतलेला होता. तर आता आपल्याला इथे एक वाटी साखर घेतलेली आहे, तर त्यातली मी थोडी शिल्लक ठेवलेली आहे, कारण आमच्याकडे जरा थोडं कमी गोड चालतं म्हणून मग मी हे साखरेचं प्रमाण थोडं कमी केलेलं आहे. तुमच्याकडे जर गोड आवडत असेल तर तुम्ही एक पूर्ण वाटी साखर इथे टाकू शकतात. आणि आता हे सुद्धा मिश्रण आपल्याला असं दोघी हातांनी असं रगडून घ्यायचं आहे. तर बघा ही जी स्टेप आहे ही स्टेप करणे अतिशय गरजेची आहे या लाडूमध्ये. ही स्टेप जर तुम्ही एका हाताने केली तर हे पूर्ण जी साखर आहे तर ही साखर विरघळत नाही. आणि आपण बघा यात इथे पाक टाकलेला नाही, दूध टाकलेलं नाही, काही मावा टाकलेला नाही, काहीच टाकलेलं नाही आहे. त्यामुळे ही जी स्टेप आम्ही करतो तर ह्या स्टेपला अतिशय महत्त्व आहे याला. तर हे या प्रकारे आपल्याला याचे हे लाडू असे वळायचे आहे. तर हे पूर्ण एकजीव झाल्यानंतरच आपल्याचे लाडू तयार होतील. आणि यामुळे काय होतं, आपले जे तूप आहे तर ते तूप छान असं या लाडूला लागतं आणि तूप सुटतं याच्यामुळे, म्हणून ही स्टेप अत्यंत महत्त्वाची आहे या लाडूमध्ये. तर बघा आणि हे जे काळे डॉट दिसत आहे तर हे वेलची पूडचे दिसत आहे आपल्या या लाडूमध्ये. वेलची पूड मी तुम्हाला ती व्हिडिओ माझी दाखवायची राहून गेली, तर ती वेलची पूडसुद्धा मी यात टाकलेली आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यात ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकतात. पण बघा आता हे पूर्ण एकजीव झाल्यानंतर हे लाडू कसे वळायचे ते आपण बघूया. तर मी जवळजवळ 10 मिनिट हे मिश्रण असं मिक्स केलं इथे. तर बघा आता इथे हा एक लाडू मी वळलेला आहे आणि त्याला थोडी मी किसमिस लावलेली आहे. तुम्हाला जर किसमिस लावायची नसेल तर तुम्ही बदामसुद्धा इथे लावू शकतात. तर बघा आता एक दुसरा लाडूसुद्धा मी तुम्हाला इथे वळून दाखवते. अतिशय छान असे हे लाडू आपले होतात आणि कमीत कमी 6 महिने हे लाडू घरामध्ये राहतात, अजिबात खराब होत नाही. आणि बघा एका हातानेच मी हा लाडू वळते आहे. तर अशा प्रकारे आम्ही दिवाळीचा जेव्हा फराळ करतो तर तेव्हासुद्धा हे असे लाडू बनवतो. गव्हाच्या पिठापासून, मैद्यापासून सुद्धा आमच्या खानदेशमध्ये असे लाडू बनवले जातात. आणि हे याच्यामध्ये काही खवा वगैरे नसल्यामुळे हे खराबसुद्धा होत नाही. एक वाटी मैद्यामध्ये एवढे लाडू तयार झाले आपले. तर आता बघूया आपण हा लाडू आपला आतून कसा दिसतो तो. बघा किती छान आपला असा मऊ हा लाडू झालेला आहे आणि अतिशय सोपी रेसिपी आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि तुमचे लाडू कसे झाले ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.